मुंबईसह राज्यभरात धुळवडीचा उत्साह शिगेला पोहोचला आहे. सर्वच वयोगटातील लोक रंगांच्या उधळणीमध्ये सहभागी झाले आहेत. प्रशासन तसंच सामाजिक संस्थांनी आवाहनाला प्रतिसाद देत अनेक ठिकाणी नैसर्गिक रंगांचा वापर केला आहे. संगीताचा ठेका आणि सोबतीला रंगांची उधळण सारं वातावरणच चैतन्यमय झालं आहे.
होळीचा जो साजरा असतो तो आम्ही सर्व लाफ्टर क्लब चौपाटी आणि प्रियदर्शनी गार्डनमधले सर्व सिनियर सिटीजन एकत्र येऊन हा जो आनंद आम्ही घेतो, फार एकमेकामध्ये मजा करतो आणि सर्वही एकत्र म्हाताऱ्यांनाही आनंद देतो आणि असेच अजूनही तरुण वाटतो आहोत.
सब होली का बहुत मजा लेते हैं और गुलाल उड़ाते, फूलों से होली होती है, फूल फाग होते हैं,
सब मस्ती में मस्त हो जाते हैं. फागण आयो, फागण आयो रे,
सखी रे बड़े भाग्य ते फागुन आयो रे.
होली इतना अच्छा त्यौहार है कि हर कास्ट को, हर एक को यहाँ पे मिलाते हैं, मुस्लिम हो या कोई भी हो, होली में सब लोग खेलते हैं. और होली ऐसी चीज है ना कि लोग सारे दुख और सब कुछ भूल के कलर से भर जाते हैं और होली की बहुत ही मजा लेते हैं. हैप्पी होली.
धुळवडीचा उत्साह दिसून येत आहे. समुद्रकिनारी सुशोभित होड्यांनी सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलं आहे. मच्छीमारी व्यवसायात चांगली समृद्धी यावी, अनिष्ट सगळं नाहीसं व्हावं अशी प्रार्थना कोळी बांधव करत आहेत. रायगड जिल्ह्यात होड्यांवर पताका लावून फुलांच्या माळा सजवून पारंपरिक गाण्यांवर कोळी बांधवांनी ताल धरत धुळवड साजरी केली. गेली 30 वर्ष वैद्यकीय, सामाजिक, सांस्कृतिक क्षेत्रात विविध उपक्रम राबवणाऱ्या पुण्यातल्या भोई प्रतिष्ठाननं दरवर्षीप्रमाणे यंदाही विशेष मुलांसाठी रंगबरसे 2025 हा रंगमहोत्सव आयोजित केला. यावेळी केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या उपस्थितीत धुळवड साजरी करण्यात आली.
विशेष मुलांसाठी आता त्याच्यात अनेक प्रकारची मुलं येतात, आमची दिव्यांग असतील, अनेक वेगवेगळ्या प्रकारची मुलं असतील, अशा विशेष मुलांच्या सोबत ज्यांच्या आयुष्यामध्ये खऱ्या अर्थानं सण उत्सव हा नसतो, किंबहुना त्यांना साजरा करता येत नाही परिस्थितीमुळे, जी आज नशिबानं म्हणूया त्यांच्यावरती ही परिस्थिती असते की त्यांना असे सण उत्सव साजरे करता येतात. त्यांच्याबरोबर सातत्यानं 30 वर्ष हा आपला एक पवित्र सण साजरा केला जातो आणि मी दरवर्षी न चुकता या उत्सवामध्ये सहभागी होतो. म्हणून हे आमच्या शहराचं एक वैशिष्ट्य आहे.
प्रयागराज कुंभमेळ्यातून आणलेल्या पवित्र जलाचं राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर आणि मान्यवरांच्या हस्ते पूजन करण्यात आलं. रेल्वे फलाटांवर बूट पॉलिश करणारी मुलं, देवदासी भगिनींची मुलं, डोंबारी बालक, अंध आणि दिव्यांग बालक यासह विविध वंचित क्षेत्रातील सुमारे 2000 मुलं या आनंदोत्सवात सहभागी झाले.